नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत चोखामेळा यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संत चोखोबा हे महाराष्ट्रातील यादव काळातील संत नामदेवांच्या संत मेळाव्यातील वारकरी संत होते. यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मेहुणा गावात झाला असून ते महार जातीचे होते. हे प्रापंचिक गृहस्थ उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत असत. सतत विठ्ठलाचे नामस्मरण घेत असे. संत चोखामेळा हे एक संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतील संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु होते. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहुण या गावचे रहिवासी. ते उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी शके 1200 साली आले. पंढरपुरी आल्यानंतर त्यांना विठ्ठलभक्तीत दंग झाले. ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरणात व भजनात रंगून जायचे. त्यावेळी मंगळवेढे नगरीत भरभराट होता. त्यांचे लग्न सोयराबाई यांच्याशी झाले. पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा बंका व मुलगा कर्ममेळा हे सर्व प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण व गुणसंकीर्तन करीत होते. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखोबा होरपळून निघाले. ते शूद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवन, भौतिक व्यवहार, उच्चनीचता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे खूप वाटत होते. परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच पाहावे लागे, ही खंत त्यांच्या मनात होती. परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना आपल्या जवळ केले आणि ते पांडुरंगाच्या भक्तिरसात लीन झाले. संत चोखोबांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाजबांधवांना दिला. आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञानदेवांमुळे 13व्या शतकात उदयास आली.
एकादशीच्या सकाळी संतांबरोबर चोखामेळा आपल्या कुटुंबासह भूलोकीच्या वैकुंठाला निघाले. पंढरपूरला आल्यावर पांडुरंगाच्या देवळाबाहेर उभे राहून दुरून दर्शन झाले आणि ते सावळ्या परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले. ठरलं, आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन आंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदयात साठवून लोटांगण घालावे अशी त्यांची इच्छा होती. रात्री अचानक पंढरीनाथ आले आणि म्हणाले, चल माझ्यासोबत, मी तुला मंदिरात नेतो. आता तुला माझा राग येतो. आणि क्षणार्धात चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले. आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर उभा असलेला पाहत असतो. तुझी आठवण येत नाही असा क्षणही जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीने उचकी येते. तुझ्या आठवणीत हे होतं. हे ऐकून चोखोबांचे डोळे भरून आले. ते विठोबाचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला मायबापा तूच आहेस. बाजूला असलेल्या एका पुजाऱ्याला हा संवाद ऐकू येत होता. त्या पुजाऱ्याला पांडुरंगाचा आवाज तर ऐकू आला नाही, परंतु चोखोबांचा आवाज त्याने ऐकला. त्याने धावत जाऊन ही बातमी इतर पुजारी मंडळींना सांगितली. सगळे जमले. तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून असलेला दिसला. त्याने उत्तर दिले की माझी काहीच चूक नाही. प्रत्यक्ष पांडुरंगाने मला हात धरून इथं आणले आहे. यावर सगळ्या वरिष्ठांनी त्यांना दरडावून सांगितले, या पंढरपुरात राहायचं नाही. हे ऐकल्यावर तुकोबांनी त्यांना सांगितले की नदीपात्रात जर शुद्ध अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचे पाणी बाटत नाही आणि शूद्राच्या अंगाला वारा लागल्यास वारा शूद्र होतो का? यामध्ये मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेद करेल? विठ्ठलालाही सर्व जाती सारख्याच आहेत. त्यांचे हे बोलणे ऐकून सर्व मंडळी थक्क झाली. संत चोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपूर येथे गेले असता विठ्ठलभक्तीत दंग झाले. ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरण व भजनात रंगून जायचे. त्यांच्या कुटुंबातील सर्वजण हरिभक्त पारायण करत असत. त्या सर्वांचे श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने नणंदेचे रूप घेऊन केले. संत चोखामेळांच्या भक्तीची उंची फार मोठी होती. ते स्वतःला विठू पाटलाचा बलुतेदार म्हणून समजत असत.
गावगाड्यातील शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. आता आपण पाहूया संत चोखोबांचे अभंग. धाव घाली विठू आता, चालू नको मंद, बडवे मज मारती ऐसा काहीतरी अपराध. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार, बहु भुकेलो जाहलो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. आमची केली हीन याती, तुज का न कळे श्रीपती. जन्म गेला उष्टे खाता, लाज न ये तुमचे चित्ता. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी. हे त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. या सर्वांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. संत चोखोबा मंगळवेढ्याचे होते. त्यांना आयुष्यभर उपेक्षा मिळाली. त्यांना उपेक्षित बांधवांच्या उद्धाराची सतत काळजी वाटत होती. आपल्या बांधवांना समान हक्क मिळावे, समाजातील तेढ कमी व्हावी, जातींमधील संघर्षांची भ्रामक कल्पना नष्ट व्हावी यासाठी त्यांनी भक्तिमार्गाद्वारे प्रयत्न केले. किल्ल्याच्या पूर्वेकडील वेशीचे बांधकाम चालू असता ते एकाएकी कोसळले व त्याखाली श्री चोखामेळाराया आणि अनेक मजूर मयत झाले. ही घटना शके 1260 म्हणजे इसवी सन 1338 मध्ये वैशाख वद्य पंचमीस झाली. पुढे श्री संत नामदेव महाराज हे मंगळवेढ्यास आले व ज्या अस्थींमधून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता त्या अस्थी श्री चोखामेळारायांच्या आहेत असे ओळखून त्यांनी त्या पंढरपुरी विठ्ठल मंदिरापुढे सध्या नामदेव पायरीजवळ समाधी बांधली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.